या ठिकाणी पाठिंबा जाहीर केल्यानंतर, मुश्रीफ साहेबांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर जरा 2-3 दिवस जरा त्रास दिला काही लोकांनी, पण त्यांना वस्तुस्थिती परिस्थिती समजून सांगितल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना एकच गोष्ट मी सांगितली, सत्ता ही गोरगरिबांसाठी असते, सत्ता ही लोककल्याणाकरता आहे आणि प्रचलित राजकारणामध्ये या कागल तालुक्याच्या पटलावर जे लोक आहेत हे खऱ्या अर्थानं जनसामान्यांना न्याय कोण देऊ शकते तुम्ही सांगा म्हटलं. तर दीन दलितांना, उपेक्षितांना, शेतकऱ्यांना सर्वांना न्याय देण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेब करतात. मग त्या परित्यक्ता भगिनी असू देत, आमच्या विधवा भगिनी असू देत, त्या ठिकाणी अशुभ मानायचे त्यांना, त्यांना या ठिकाणी अशुभ मानायचं काही कारण नाही. परिस्थितीने या गोष्टी घडतात हे महाराष्ट्राला दाखवून देण्याचं जी दृष्टी असणारा या ठिकाणी नेता या महाराष्ट्रात एकमेव आहे ते हसन मुश्रीफ साहेब म्हणावं लागेल तुम्हाला आम्हाला. आणि हे सगळे गुण बघून सकाळी 5-6 वाजल्यापासून जनसामान्यांची अविश्रांतपणे वर्षानुवर्ष सेवा करतात, प्रामाणिकपणाने त्यांचे अश्रू पुसण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. माझा स्वभाव पण दानशूर आहे, करण्यासारखा आहे, परंतु मला कधी परिस्थितीची साथ मिळाली नाही. पण तुमच्या माध्यमातून ज्या काय माझ्या महत्वाकांक्षा होत्या त्या पूर्ण करण्याचा माझी इच्छा आहे साहेब. आणि नजीकच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये अर्जुनीला पाणी कसं का असणार द्यायचं ह्याचा निर्धार आपण या व्यासपीठावर करूया, त्याचा उल्लेख आपण करा. सगळी यंत्रणा मी राबवतो, तुमचा आशीर्वाद या शेतकऱ्यांना तेवढा लाभू दे एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. लिंगनूर गाव चिकोत्रा नदीपासून जवळ आहे, परंतु धरण भरलं तरच लिंगनूर गावाला पाणी मिळतंय. त्याच्यासाठी सुद्धा माझ्याकडे काही पर्याय आहेत आणि ते पर्याय मी सुचवीन, जेणेकरून हा <coughs> मेतक्याच्या खालचा भाग सगळा आहे तो संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम होईल. शेतकरी अतिशय कष्टाळू आहेत, खूप चांगल्या जमिनी आहेत आणि खूप राबणारा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याला मोठं स्थैर्य देणारे हे निर्णय असणार आहेत. परंतु त्याच्यामध्ये परिसराचा स्पर्श तुमचा झाला पाहिजे तरच ते शक्य आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करीन की हा सगळा भाग हरित क्रांतीनं सुजलाम सुफलाम करायला या ठिकाणी तुमचं मोठं योगदान मिळावं. इथला शेतकरी गरजू राहू नये, तो कायमपणानं या ठिकाणी तुमच्या मयूरच्या आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं मोठ्या संख्येनं या ठिकाणी राहावा. निव्वळ या तुम्ही केलेल्या अनेक योजना आहेत त्या तर आहेतच, परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा माणसांना शेतीमध्ये सुद्धा स्वावलंबन करण्याचं सामर्थ्य तुम्ही दाखवाल या आशेने मी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि ती आशा तुम्ही फोल ठरवणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून मुश्रीफ साहेब, कुठल्याही परिस्थितीत या वेळेला विजय मिळाल्यानंतर या भागामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या मी आपल्याला सांगेन. अर्जुनी असू दे, लिंगनूर असू दे, ह्यांना सुद्धा भरपूर पाणी मिळालं पाहिजे या दृष्टीनं आपण प्रयत्नशील राहावा आणि त्याला आशीर्वाद आपण द्या, एवढी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. माझ्या मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे. बोलण्या म्हणजे सत्ता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सत्तेचा आधार श्रीमंताला त्याची गरज नाही. खरा आधार गरजेचा आहे तो दीन दलित उपेक्षित गरीब माणसाला त्याचा आधाराची गरज आहे आणि त्या गरीब माणसाला आधार देण्याचं काम या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुमच्या तोडीनं कोण करू शकत नाही या जाणीवेतनं मी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे साहेब. या ठिकाणी एवढंच या निमित्तानं सांगतो. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मला बोलवलं, दोन शब्द बोलण्या इतपत पात्र समजलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि या सर्व गोष्टी खांद्याला खांदा लावून, तुम्हाला वेळेचा अभाव आहे, माझ्याकडे वेळच वेळ आहे, ज्ञान आहे, एज्युकेशन आहे, कर्तृत्व आहे, निर्व्यसनी आहे, वेळ भरपूर देतो, परंतु जे लागतंय या आधुनिक लोकशाहीमध्ये ते फक्त तुमच्याकडे आहे आणि त्यातला काही का असना वाटा तुम्ही जर दिला तर जनसामान्यांचे अश्रू मोठ्या प्रमाणात पुसायला तुम्हालाही माझी मदत मी करीन, एवढं वचन देऊन मोठ्यात मोठ्या मताधिक्यानं आपण विजयी करावं मुश्रीफ साहेबांना, एवढी आग्रहाची भूमिका तुम्हाला मांडतो. त्यांना विजयी करणं हे या तालुक्याचं आज तुम्ही बघा, कुठेही जा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं बी फिरा, आपल्या तालुक्यासारखा विकास कुठेही तुम्हाला दिसणार नाही आणि ह्याचं सगळं श्रेय हे मुश्रीफांचं आहे आणि म्हणून यांना एकदा सहाव्यांदा परत निवडून द्यायचं आहे एवढीच या निमित्तानं विनंती करतो. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला मयूरजी तुम्ही निमंत्रित केलं, मला या ठिकाणी उपस्थित राहण्या इतपत पात्र समजलं, याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व उपस्थितांना पुन्हा पुन्हा एकदा बघून मला खूप समाधान वाटलं. आपलं सर्वांचं दर्शन झालं त्याबद्दल समाधान वाटलं. मनापासून तुम्हाला सर्वांना सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. खरं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.